नमस्कार. 3 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काहीच दिवसात होणार असून अशा होऊ घातलेल्या निवडणुकींचे गटवाईज व वार्ड वाईज जागेचे आरक्षण नुकतेच जाहीर झालेले आहेच, हे आपल्याला माहीत आहेच. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील राजकीय परिस्थिती पूर्वी कशी होती, म्हणजेच 2019 पर्यंत कशी होती, नंतर लोकसभा निवडणूक 2024 व विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीत कशी झाली व आता जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीत साधारण कशी राहील, तसेच तालुक्यातील प्रमुख राजकीय वलय असलेले गट शिंदे गट, साठे गट, सावंत गट व मोहिते पाटील व अभिजित पाटील या दोघांचा मिळून एक गट, या चार प्रमुख राजकीय गटांच्या नेत्यांची एकामेकाशी युती होईल का व हे वेगवेगळे गट वेगवेगळे लढतील का, हे आपण पाहणार आहोतच व निवडणुकीच्या संभाव्य ओपिनियन पोलवर देखील आपण विचार मांडणार आहोत. तरी या विचारानंतर तालुक्याचे माजी आमदार माननीय बबनराव शिंदे साहेब यांच्या गटाला लोकसभा 2024 व विधानसभा 2024 या निवडणुकीत अपयश काय येत गेले, बबनराव शिंदे यांच्याकडून काय राजकीय रणनीती चुकली, त्यामुळे या अपयशाला कोणत्या नेत्यांची सुद्धा चूक झाली, याबाबत आपण सविस्तर अभ्यासाने विश्लेषण करणार आहोत. तरी मी राजकीय विश्लेषक मोतीलाल सुतार, मी आपले Awaaz 55 न्यूजचे संपादक म्हणून आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. माझे सत्य व आकडेवारी सहित खरे ठरलेले विधानसभा 2024 चे ओपिनियन पोल या सर्वेचे राजकीय विश्लेषण आपण यापूर्वी ऐकलेले आहेच व आपण जवळजवळ 25,000 लोकांनी 8,000 तास माझे हे त्यावेळचे राजकीय विश्लेषण आपण ऐकलेले आहेच. तरी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीबाबतचे संभाव्य ओपिनियन पोल या सर्वेचे विश्लेषण मी वेळोवेळी देत राहणार आहेच. तरी आपण पाहत असलेल्या Awaaz 55 News या चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती मी आपल्याला करीत आहे. तरी आपण माढा तालुक्यातील राजकीय परिस्थितींचा गेल्या 30 वर्षाचा आढावा थोडक्यात घेऊया की या तालुक्याचे माजी आमदार माननीय बबनराव शिंदे हे गेले 30 वर्षे झाले आमदार म्हणून त्यांचे माढा तालुक्यावर वर्चस्व राहिलेले होते. त्याचे कारण बबनराव शिंदे यांचे पाठीमागे तालुक्यातील 40 ते 47% मतांची जनता त्यांच्या सतत पाठीमागे होती व त्याचबरोबर गेले 30 वर्षे झाले देशाचे व राज्याचे धुरंधर नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा बबनराव शिंदे यांच्यावर राजकीय व सामाजिक कार्यासाठी म्हणून वरदहस्त होता. त्यामुळेही बबनराव शिंदे यांना तालुक्यात वर्चस्व राखता आलेले आहे हेही विसरता कामा नये. कारण माढा तालुक्यात 53% मतदार व ते मतदारांची जनता ही गेले 30 वर्षे झाले माननीय बबनराव शिंदेच्या विरोधात कट्टरपणे काम करीत आहे. त्यामध्ये संजय कोकाटे असतील, शिवाजीराव सावंत सर असतील, धनाजीराव साठे यांचा गट असेल व ओरिजिनल शिवसेना असेल, तसेच पुरोगामी विचारधारेचे लोक असतील व शेतकरी कामगार पक्षांचे लोक असतील. पण नेमके विधानसभा निवडणूक लागले की 53% विरोधकांची मते ही एक राहिली नाही पाहिजे असे डोक्याने राजकारण करून विरोधातील मतात मतविभागणी करून फूट पाडून माननीय बबनराव शिंदे हे विजय होत होते व ती फूट पाडण्यासाठी बऱ्याच वेळा माननीय शरद पवार साहेबांनी देखील भाग घेतलेला होता व आपल्या पक्षांचे आमदार म्हणून बबनराव शिंदे हे कसे निवडून येतील याचे देखील गणित ते करीत होतेच. त्यामुळे बबनराव शिंदे यांची माढा तालुक्यावर सलग 30 वर्षे निर्विवादपणे सत्ता राहिली होती. याचे राजकीय आकलन लोकांनी करून घेतले ठेवले पाहिजे. मात्र विनाशकाले विपरीत बुद्धी ज्याला म्हणतात त्याप्रमाणे असो किंवा पुत्रप्रेमाच्या आमदारकीच्या हट्टापायी असो किंवा निसर्गाच्या बदलांच्या नियमाप्रमाणे असो किंवा सत्तेविरुद्धची अँटी इन्कम्बन्सी असो किंवा सत्तेच्या लालसीपोटी असो किंवा इतर कोणत्याही कारणासाठी असो, माननीय बबनराव शिंदे यांना माननीय शरद पवारांची साथ सोडावी लागली व त्यांना त्यांचा पक्षही सोडावा लागला. त्यातच माननीय बबनराव शिंदे यांचे भाऊ करमाळ्याचे आमदार माननीय संजय मामा शिंदे यांनीही मान्य शरद पवारांची साथ सोडली व त्या दोघा बंधूंनी मिळून 2024 लोकसभेला महायुतीचे म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार रणजित निंबाळकरांना मदत केली. मात्र शरद पवारांना डिवचणे व त्यांचा राजकीय नाद करणे म्हणजे वादळाशी युद्ध खेळण्यासारखे असते, हे माहीत असून देखील या दोन शिंदे बंधूंनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विरोध केला. हे शिंदे बंधूच्या राजकीय दृष्टीने फारच चुकीचे झालेले आहे, हे नाकारता येत नाहीच. कारण पवार साहेबांनाही मानणारा काही वैयक्तिक मतदार प्रत्येक तालुक्यात असतोच. त्याच मतदारांनी शिंदे गटाला सलाम केला आहे. त्यामुळे सुद्धा शिंदे बंधूंना लोकसभा निवडणूक 2024 व विधानसभा निवडणूक 2024 या ठिकाणी पराभव झालेला आहे, हेही ते विसरणार नाहीत. असो, मात्र इकडे मान्य शरद पवार साहेबांनी अकलूजच्या धैर्यशील मोहिते पाटलांना लोकसभेचे तिकीट दिले व 6 तालुक्यातील जनतेने मोहिते पाटील हे जनतेतील उमेदवार म्हणून त्यांना 1,20,837 मताच्या लीडने विजय केले व बबनराव शिंदे व संजय मामा शिंदे हे माढा व करमाळा तालुक्यातून त्यांचा राजकीय पराभव झाला. त्यामुळे पुढे लोकांना शिंदे गटाविषयी वेगळा संदेश घेण्याची संधी मिळाली. त्यामुळे माढा व करमाळा येथील राजकीय सत्ता आजपर्यंत माननीय शरदचंद्र पवार साहेबांमुळेच शिंदे बंधू चाखत होते, असाच मेसेज जनतेमध्ये पसरला. हे पुढील विधानसभेसाठी त्यांचे राजकारणासाठी शिंदे बंधूंसाठी धोक्याचे ठरले, कारण आपले राजकीय शत्रूच विजय झालेले पाहता त्यांना फार मोठा राजकीय धक्का बसला. त्यातच माढा तालुक्यातील बबनराव शिंदे यांची 40 ते 46.7% मते होती. त्या मतातून त्यांची वैयक्तिक 13.99% मते फुटली. सदरची मते ही माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे किंवा भाजपला जनतेचा विरोध म्हणून फुटले असतील, पण त्यामुळे रणजित निंबाळकर यांना फक्त 33.07% मतदान झाले व विरोधी धैर्यशील मोहिते पाटील यांना 53.43% मतदान झाले. म्हणजे माढा तालुक्यातील मूळ विरोधी मतदान 53% होते.
त्यात धनाजीराव साठेंचे मतदान होते, शिवाजीराव सावंत सरांचे मतदान होते. म्हणजेच शिवाजीराव सावंत सरांचे 4.24% मतदान, म्हणजेच 6,000 मतदान वगळता त्यांचे शिल्लक राहिलेले मतदान 12.25% मतदान, म्हणजेच 17,321 मतदान होते. तसेच ओरिजिनल शिवसेनेचे मतदान होते, शेतकरी कामगार पक्षांचे मतदान होते व बबनराव शिंदे यांना गेले 30 वर्षे विरोध करणारे, स्वतंत्रपणे निर्णय घेणारे काँग्रेस पक्षाचे मतदान व निगेटिव्ह मतदान असे ते 14.82% मतदान होते. हे सर्वच्या सर्व 48.76% मतदान, तसेच माननीय बबनराव शिंदे यांचे वैयक्तिक फुटलेले 13.99% मतदान, म्हणजेच आमच्या गावाई सर्वेनुसार 22,775 मतदान फुटले होते. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांना माढामधून लीड मिळाला होता. पण बबनराव शिंदे यांचे मतदान फुटणे म्हणजे माननीय शरद पवारावर प्रेम असल्यामुळे ते मतदान फुटू शकले. तसेच माढा तालुका हा मूळ पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे. त्यामुळे शिंदे गटाने पहिल्यापासून काँग्रेस पक्षाला हिणवलेले आहे. तसेच सदरच्या विचारधारेला त्यांनी कधीच स्वीकारलेले नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाचा मतदार यांनी बबनराव शिंदे गटाला मतदान केलेले नाही असे वाटते आहे. त्यामुळे देखील मोहिते पाटील यांच्या लीडमध्ये वाढ झालेली असावी. तसेच म्हणजेच 2024 लोकसभेनंतर म्हणजे 6 महिन्यांनीच विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले, तेव्हा पुन्हा माननीय बबनराव शिंदे यांनी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांची भेट घेऊन त्यांचे पुत्र माननीय रणजितसिंग शिंदे यांच्यासाठी उमेदवारी मागणी केलेली होती. मात्र तो शिंदे यांचा राजकीय स्टंट होता का माननीय शरद पवार साहेबांची फिरकी घेण्याचा प्लॅन होता, पण हे गूढ शिंदे व पवार साहेबांनाच माहिती आहे. पण शरद पवार साहेबांनी रणजित शिंदे यांना उमेदवारी दिलीच नाही. मात्र खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे शिफारसीनुसार व माढा मतदारसंघातील जनतेच्या रेट्यामुळे पंढरपूरचे साखर सम्राट विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय अभिजित पाटील यांना उमेदवारी दिली व त्यांच्या विरोधात बबनराव शिंदेचे पुत्र माननीय रणजितसिंह शिंदे हे अपक्ष उभे राहिले. याही विधानसभा 2024च्या निवडणुकीत माननीय बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदेला 30,400 मतांनी पराभव झाला.
व याही निवडणुकीत बबनराव शिंदेच्या सर्व राजकीय कल्पना चुकल्या, काही राजकीय गणित चुकली, त्यामुळे त्यांचे पुत्रांचा पराभव झाला. तसेच बबनराव शिंदे यांचे नेहमीचे विरोधक माननीय शिवाजीराव सावंत सर यांनीही निवडणुकीदरम्यान स्वतः उभे राहिले नाहीत व कुणाला पाठिंबा द्यायचा यात त्यांचा कमालीचा उशीर झाला. तो उशीर देखील अभिजित पाटील यांच्या पत्त्यावर पडलेला आहे, हे देखील आपण विसरता नाही. कारण माढ्याच्या नगराध्यक्षा सौ मिनलताई साठे ह्या महायुतीकडून लढत होत्या, त्यावेळेस शिवाजीराव सावंत देखील शिवसेना शिंदे गटाचे होते, म्हणजेच ते भाजपच्या महायुतीचेच होते, म्हणजेच ते भाजपच्या महायुतीचेच काम करीत होते. पण त्यांनी एक तर महायुतीचे उमेदवार म्हणून सौ मिनलताई साठे यांना पाठिंबा द्यायला पाहिजे होता, पण त्यांनी तसे न करता यात वेळ घालवीत बसले. त्यामुळे शिवाजीराव सावंत यांना मानणारा मतदार तोपर्यंत अभिजित पाटील यांच्याकडे वळालेला होता. त्यामुळे शिवाजीराव सावंत यांचे राजकारण चुकलेच म्हणावे लागेल, कारण राजकारणात काही वेळा शत्रूलाही मदत करावी लागते, तेव्हा जनताही विसरत नसते. याचे राजकीय भान शिवाजीराव सावंत यांना निश्चित राहिले नाही, कारण अभिजित पाटील यांना जर पराभूत करायचे होते व करायचे झाले असते तर सावंत यांनी दोन चांगले मार्ग होते. एक, त्यांनी स्वतः उभे राहिले पाहिजे होते. दादासाहेब साठे व सौ मिनलताई साठे जरी त्यांचे राजकीय विरोधक असल्या तरी त्यांनी महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे होता. हे दोन्ही निर्णय घेण्यास त्यांना कमालीचा उशीर झालेला होता. अन्यथा आमच्या राजकीय अभ्यासानुसार अभिजित पाटील हे कोणत्याही परिस्थितीत जरी शरद पवार साहेबांचा देखील पाठिंबा असला तरी देखील याही परिस्थितीत माढा तालुक्याचे आमदार झालेले दिसले नसते व पुन्हा एकदा माननीय बबनराव शिंदे यांचे पुत्रच रणजितसिंह शिंदे हेच माढा तालुक्याचे आमदार म्हणून दिसले असते व माढा तालुक्यात इतर तालुक्यांचा राजकीय शिरकाव झालेला दिसला नसता. असो, पण माननीय शिवाजीराव सावंत यांनी पाडाला न आलेले आंबे पिकू घातले व बळजबरीने रस काढून जेवणाच्या पंक्ती उठवल्या, असाच अर्थ त्यांचे राजकारणातून काढता येईल. पण पुन्हा वेळ निघून गेल्यानंतर त्यांनी विधानसभा निवडणुकीत माननीय बबनराव शिंदे साहेब यांच्याकडून काहीतरी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा शब्द घेऊन त्यांनी अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे यांना पाठिंबा दिला. पण शिवाजीराव सावंत यांना मानणाऱ्या कोणाही मतदारांनी रणजित शिंदे यांना मतदान केलेले नाही.
हे मी मागील विधानसभेच्या ओपिनियन पोल सर्वेच्या वेळी सांगितले होतेच, ते आपण पुन्हा एकदा पाहावे. तसेच साठे गटातील सौ मिनलताई साठे यांची देखील आमच्या अभ्यासानुसार 2 ते 4,500 मते ही फुटली, कारण मिनलताई साठे या निवडून येणार नाहीत याचा अंदाज बांधून त्यांचे खास मतदारांनी देखील आपली मते वाया जातील, त्यामुळे अभिजित पाटील हे पडतील व अपक्ष उमेदवार म्हणून रणजितसिंह शिंदे हे विजयी होतील या भीतीपोटी साठेंची देखील मते अभिजित पाटील यांनाच पडलेले आहेत, असाच आमचा राजकीय अभ्यास निघत आहे. त्यामुळे अशा वरील प्रमाणे निर्माण झालेल्या राजकीय परिस्थितीनुसार काही दिवसात मूळ माढा तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीत कोणाची सत्ता येईल, कोणत्या गटाची सत्ता येईल, कोणत्या युतीची सत्ता येईल, यासाठी कोणती राजकीय गणिते मांडता येतील हे आपण थोडक्यात पाहूया की लोकसभा ते विधानसभा निवडणूक 2024 या 6 महिन्याच्या कालावधीत माढा तालुक्यातील एकूण 44,740 मतदान वाढलेले आहे. ते मतदान विधानसभेला कोणाला पडलं हे आम्हास माहीत आहे, पण ते वाढलेले मतदान हे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत कोणाकडे जाईल याचा शोध घेणे महत्वाचे ठरणार आहे. तसेच लोकसभेला बबनराव शिंदे यांची फुटलेली 22,775 मते, त्यातील समाधानकारक मते ही विधानसभा 2024 ला निवडणुकीत रणजित शिंदे यांना पडलेले आहेत. त्यांचे गेलेली मते म्हणजेच बबनराव शिंदे गटाकडे परत आलेले आहेत. त्यामुळेच भाजपच्या निंबाळकरांच्या तुलनेत रणजित शिंदे यांना 1,05,047 मते पडलेले आहेत. येथे आपण समजून घेतले पाहिजे व विरोधकांनी याचा अभ्यास केला पाहिजे, हे महत्वाचे आहे. म्हणजे माढा लोकसभेला माढ्यातील 78 गावात माननीय बबनराव शिंदे यांनी भाजपच्या रणजितसिंह निंबाळकरांचा प्रचार केला तेव्हा निंबाळकरांना 40,280 मते पडले होती. त्या तुलनेत राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांना 65,071 एवढी मते पडली होती, म्हणजे 24,791 मते धैर्यशील मोहिते पाटील यांना जास्त पडली होती. तसेच विधानसभेला राष्ट्रवादीचे अभिजित पाटील यांना 63,505 मते पडली होती, म्हणजेच मोहिते पाटीलपेक्षा अभिजित पाटील यांना 1566 मते जास्त पडली होती. त्यामुळे शिंदे यांची फुटलेली मते परत आलेली आहेत याची माहिती आमच्याकडे आहेच. त्यामुळे शिंदे गटाला विरोधकांनी हलक्यात घेण्याचे ठरवू नये. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या वेळी माजी आमदार बबनराव शिंदे या गटाची ताकद वाढलेली दिसत आहे.
तरीही त्यांना पंचायत समितीच्या सभापतीसाठी 2 जागेसाठी झगडावे लागणार आहे, असाच आमचा ओपिनियन सर्वे निघत आहे. तसेच मूळ माढा तालुक्यातील गावात 2014 विधानसभेला दादासाहेब साठे यांना 10,507 मते पडले होती, पण 2024च्या निवडणुकीत सौ मिनलताई साठे यांना 8,645 एवढीच मतं पडलेली आहेत. पण साठे गटांची त्यांची 2,000 ते 4,500 मते ही अभिजित पाटील यांच्याकडे गेलेली आहेत. त्यामुळे दादासाहेब साठे यांची अभिजित पाटील यांच्याकडे गेलेली मते देखील पुन्हा साठे गटाकडे परत देऊ शकतात. त्यामुळे साठे गटाचीही विधानसभेतील मतावरून कोणीही राजकीय नेत्यांनी त्यांना हलक्यात घेऊ नये असे मला वाटते. तसेच जरी शिवाजीराव सावंत यांना मानणारी मते पण बबनराव शिंदेची सत्ता नको म्हणून त्यांची मते अभिजित पाटील यांच्याकडे गेलेली होती, ती देखील सावंत गटाकडे पुन्हा परत येऊ शकतात. त्यामुळे त्यांनाही कोणी हलक्यात घेऊच नये. त्यामुळे आजही माढा तालुक्यावर शिंदे, सावंत, साठे गटाची ताकद राहणार आहे. पण एक मात्र खरे आहे की माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांनी एका वर्षात 1 रुपयाचाही विकासाचा निधी आणलेला नाही व गोडबोल्या व राजकारणामुळे त्यांची पहिल्यासारखी इमेज आता माढा तालुक्यात राहणार नाही असे जनतेतून बोलले जात आहे. त्यामुळे अकलूजचे राजकारण व माढाचे खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील हे तालुक्यात 100% लक्ष घालतील की 50% लक्ष घालतील की 25% लक्ष घालतील यावरच आमदार अभिजित पाटील यांचे राजकीय भवितव्य ठरणार आहे. कारण ज्यावेळी अति महापुरामुळे नदी काठी महापुरात शेतकरी सापडला होता तेव्हा धैर्यशील मोहिते पाटील हे प्रत्येक गावात पोहोचलेले होते व त्यांनी त्यांच्या खिशातील पैशातून लोकांना मदत केलेली आहे. मात्र इतराप्रमाणे गाड्या अडवून आपापाचा माल गपापाला केलेला नाही असे जाणकार शेतकरी बोलत आहेत. त्यामुळे माढा तालुक्यात खासदार धैर्यशील मोहिते पाटील किती लक्ष देतील यावरही माढा तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीचे राजकीय गणित भविष्यात ठरणार आहेच. तरी काही दिवसात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी माढा तालुक्यातील राजकीय परिस्थिती व तिचे गणिते काय होणार आहेत हे पाहण्याचे गरजेचं आहे. त्या निमित्ताने माढा तालुक्यातील सत्ता कोणाकडे जाईल, कोणा कोणा गटाच्या जागा वाढतील, त्यासाठी कुणाच्या कोणाबरोबर संभाव्य युती होतील किंवा तालुक्यातील सक्षम असे तीनही राजकीय गट वेगवेगळे लढतील का, यावरही बरीचशी राजकीय गणिते अवलंबून आहेत. कारण रणजितसिंह शिंदे यांना विधानसभेला शिवाजीराव सावंत यांनी दिलेली साथ ही काहीतरी पुढील बोलणी करूनच दिलेली होती. त्यामुळे शिंदे गट व सावंत गट हे एकत्रित लढतील अशी शक्यता आहे. तसेच धैर्यशील मोहिते पाटील व अभिजित पाटील हे दादासाहेब साठे यांना घेऊन लढतील अशी शक्यता आहे किंवा साठे गट व शिंदे गट हे एकत्रित लढतील अशी शक्यता आहे. तसेच सावंत किंवा साठे गट एकत्रित लढतील अशी शक्यता आहे किंवा शिंदे गट, सावंत गट, साठे गट, अभिजित पाटील गट म्हणजेच मोहिते पाटील गटासह हे वेगवेगळे लढून चौरंगी लढत होईल का, याकडे माढा तालुक्याचे सर्वांचे लक्ष लागले आहेच. पण माझ्या मते शिंदे गट व सावंत गट हे दोन्ही गट एकत्र लढतील असेच मला तरी खात्रीने वाटते आहे. तरी देखील तालुक्यातील 7 जिल्हा परिषद मतदारसंघापैकी 3 जिल्हा परिषद गट सोडले तर 4 जिल्हा परिषद गटातील उमेदवार हे 600 ते 700 मतानेच विजयी होतील अशा अटीतटीच्या लढती होतील व पंचायत समितीच्या 14 गणातील देखील 6 गण सोडले तर बाकी 8 ठिकाणी इथे 400 ते 500 मताच्या फरकानेच उमेदवार विजय होतील अशा अटीतटीच्या लढती होतील, अशीच राजकीय परिस्थिती निर्माण होईल असेच आमचे सध्याचे ओपिनियन पोल सर्वे सांगत आहे. तसेच माढा तालुका हा पहिल्यापासूनच पुरोगामी विचारांना मानणारा तालुका आहे. तसेच आजपर्यंत या तालुक्यातील सत्ताधाऱ्यांनी मुस्लिमांना कधीच सत्तेच्या प्रवाहात घेतलेले नाही, तसेच दलितांनाही सत्तेच्या प्रवाहात घेतलेले नाहीत. तसेच तालुक्यातील ओबीसींना देखील चांगल्या पातळीपर्यंत सत्तेच्या प्रवाहात घेतलेले नाही. त्यामुळे नाही म्हटले तर येणाऱ्या निवडणुकीत आरक्षणाचा विषय गाजणारच आहे अशीच चर्चा ऐकवास मिळत आहे. त्यामुळे मराठा राजकारण व ओबीसी व पुरोगामी विचारांचे राजकारण यांच्यात गुप्त का होईना मतभेद होणार आहेतच. ते संभाव्य मतभेद कोणा राजकर्त्यांच्या पथ्यावर पडतील हे आता सांगता येणार नाहीच. याचाही विचार सर्वच पक्षांनी केलाच पाहिजे. तसेच निवडणुका होईपर्यंत शिंदे गट अपक्षच राहील का, तसेच सावंत गट हा मूळ पक्षातच राहील का, किंवा राज्य लेवलवर हे दोन्ही गट कोण कोणत्या पक्षात जातील की दोघेही भाजपमध्ये जातील यावरही माढा तालुक्याच्या राजकारणाची दिशा ठरणार आहे. पण या दोन्ही गटांची पुढील पक्षप्रवेशांची दिशा चुकली तर मात्र त्याचा फायदा हमखासपणे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला होईल असेच वाटते आहे. त्यामुळे ही होणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची 2025ची निवडणूक कोणत्याही गटाला व कोणत्याही युतीला सहजासहजी सोपी नाही हे मी खात्रीने सांगतो आहे. मात्र दादासाहेब साठे हे नेमकी कोणती भूमिका घेतात यावरूनही या निवडणुकीचा सत्तेचा निकाल आहे. तरी या राजकीय विश्लेषणानुसार आपल्याला सध्या तरी काय वाटते आहे व कोणाची सत्ता येईल व कोणी कोणाबरोबर युती करावी असे आपण कमेंट करून सांगावे. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास Awaaz 55 News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे व व्हिडिओस लाईक करावे व व्हिडिओ आवडल्यास शेअर करावा. धन्यवाद. आज आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात राजकीय चर्चेसाठीच नक्की.